मदे इतल्या है। ती ताकत आगाडी मदे है। या जिल्ह्यामध्ये तिथल्या प्रस्थापितांना हरवणं हे माझ्यासमोर सगळ्यात महत्त्वाचा मत मुद्दा आहे आणि ती हरवण्याची ताकद वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे आणि या ठिकाणचा सर्व ओबीसी सी श्री बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी आहे सरदेश बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आम्ही बी ओबीसी महामेळावासुद्धा या ठिकाणी घेतलेला होता आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी मी उमेदवारी मागणी केलेली आहे आणि मला पूर्ण खात्री आहे वंचित बहुजन आघाडीचे प पदाधिकारी राज्यपदाधिकारी आणि वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बाळासाहेब आंबेडकर हे माझ्या नावाचा अतिशय पॉझिटिव्ह विचार करतील याची मला पूर्ण खात्री आहे तुम्हाला सांगितलं की बाळासाहेबांना भेट झाली तर देणार काय नाही तुम्हाला काय आश्वासन दिले नाही माझा पूर्ण सकारात्मक विचार करण्यासंदर्भात मला साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे आणि या ठिकाणी माझं सर्व कार्य साहेबांना परिचित असल्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की मला तिकीट मिळेल काय गरज पडते वंचितपणे त्या ठिकाणी जी काही लढण्याची ताकद आणि सगळ्या गोष्टीमध्ये आज ओबीसीला वंचित बहुजनांच्या पक्षाची अत्यंत गरज आहे आणि एक ओबीसीचा कार्यकर्ता या नात्याने आणि सरदे बाळासाहेब आंबेडकरांवर एक विद्यार्थी जीवनापासून त्यांचा एक फेथफुल फॉलोअर मुळे मला असं वाटते की हे दोन शक्ती सगळ्या संपूर्ण समाज सरदे बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी आहे आणि त्यांची सगळी ताकद लागली तर निश्चित आम्ही इथल्या जिल्ह्यातली हे भ्रष्ट आणि प्रस्थापित राजकारण्यांना आम्ही शंभर टक्के इथं हरवू शकतो भाजप आणि काँग्रेस दोघालाही आम्ही हरवण्याची ताकद या ठिकाणी आम्ही करू शकतो तुम्ही प्रवेश केले की करणार आहे आणि कोणी पदाधिकारी इथे दिसत माझ्यासोबत वंचितचे पदाधिकारी ऍडव्होकेट कमलेश ते इथे उपस्थित आहेत आणि मी या ठिकाणी गेली चार पाच वर्ष श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली सतत काम करतोय त्यामुळं असं काही वेगळं काही असण्याचं कारण